बघा, 14 वस्तूंची विक्री केल्यानंतर 2 वस्तूंच्या विक्री किमती इतका तोटा होतो सर, तर शेकडा तोटा. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, एक गोष्ट इथं नेहमी लक्षात ठेवा, इथं विक्री मांडा, इथं तोटा मांडा आणि इथं खरेदी मांडा. व्यवहारात तोटा जेव्हा होतो तेव्हा खरेदी कशी काढतो आम्ही? तर विक्री अधिक तोटा हे खरेदी काढण्याचं सूत्र आम्हाला माहित आहे. मग इथं 14 वस्तूंची विक्री केल्यानंतर विक्रीच्या ठिकाणी 14, 2 वस्तूंच्या विक्री किमती इतका तोटा होतो. याला जर आम्ही गुणोत्तर म्हणलं आणि मनाशी प्रश्न केला की खरेदीचं गुणोत्तर काय, तर हे सूत्र खरेदी काढण्यासाठीच विक्री अधिक तोटा, अर्थात 14 अधिक 2 म्हणजे 16, हे खरेदीचं गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. आता विचारला शेकडा तोटा, शेकडा तोटा असो किंवा शेकडा नफा असो, काढण्यासाठीचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला तोटा गुणिला 100, हे काही गोष्टी पाठच कराव्या लागतात, भागीला खरेदी किंमत. प्रत्यक्ष तोटा म्हणजे ह्या 2 वस्तू, त्याला गुणिला 100 भागीला खरेदी म्हणजेच खरेदीचं गुणोत्तर 16. याला तुम्ही संक्षिप्त रूप सुद्धा देऊ शकत होते, तरी सुद्धा गणित बरोबरच आला असतं. असं केलं तरी सुद्धा गणित बरोबरच येणार. लेकरांनो, 4 चूक 16 आणि 4 गुणिला 25 100, बे एक बे, बे दोन्ही 4. आता 25 काय उरलं? अंशस्थानी 25, छेदस्थानी 2 उरले सर. हा भाग द्या, 12 दोन्ही 24 होतात, अर्थात हा भाग जातो 12.5 न. 12.5% हा प्रस्तुत व्यवहारातील झालेला शेकडा तोटा. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.